गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
चार अज्ञातांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात युवक गंभीर जखमी झाला. शुभम विनोद कांबळे, वयवर्ष 21, राहणार लालनगर, इचलकरंजी असे युवकाचे नाव आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळावरून समजलेली माहिती अशी की लालनगर बेलबाग रोडवरील एका सार्वजनिक कट्ट्यावर सायंकाळच्या सुमारास शुभम कांबळे हा आपल्या मित्रांसोबत चर्चा करत बसला होता. त्यावेळी त्या ठिकाणी आलेल्या चार अज्ञात युवकांनी शुभम कांबळे याच्यावर पाठीमागून कमरेवर धारदार शस्त्राने वार केले. त्यामध्ये शुभम हा गंभीर जखमी झाला. जखमी शुभम याला त्याच्या मित्रांनी तातडीने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले. घटनेची माहिती समजताच गावभाग पोलिसांनी घटनास्थळी व रुग्णालयास भेट देऊन माहिती घेतली. घटनास्थळी गुप्तीचा कवर आणि एक चाकू आढळून आला आहे. दरम्यान या परिसरात राजरोसपणे गांजा सेवन केला जात असल्याची चर्चा नागरिकातून दिसून आली. त्यातूनच हा हल्ला झाला असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.